नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्यांमध्ये स्वागत. मोदी आवास योजनेत उद्दिष्ट 555 घरकुलांचे आणि प्रस्ताव आले 376. सोयगाव तालुक्यातील स्थिती, प्रशासनावर लाभार्थी शोधण्याची वेळ. परभणी बाजार समितीत हमाली दरवाढ प्रश्न निकाली. परभणी बाजार समिती अंतर्गत कापूस हमाली दरात 12.5% व गठान वराईच्या दरात 7% वाढ करण्याचा निर्णय सोमवारी घेण्यात आला. खानदेशात पपई दरात सुधारणा, प्रति किलो 1 ते 1.25 रुपये वाढ, मागणी वाढली. कांदा चाळ उभारणीला आता मनरेगाची जोड, आराखडा सादर करण्याचे बीडीओंचे फरमान. जिल्ह्यातील 505 गावे हर जल घरच्या प्रतीक्षेत. जल जीवन मिशन अंतर्गत वैयक्तिक नळ जोडणीचीही काम बाकी. शासनाने जाहीर केलेला अग्रिम कधी मिळणार? अडगाव खुर्द परिसरातील शेतकऱ्यांची व्यथा. KYC केली पण निम्म्या शेतकऱ्यांची अतिवृष्टीची रक्कम जमा होणार कधी? उगवा सर्कलमधील प्रकार, शेतकरी हवालदिल, वरिष्ठांनी लक्ष देण्याची केली मागणी. लाडक्या लेकीला 1 लाख पण योजना लाल फीतशाहीत, जनजागृती अभावाचा फटका, शासन निर्णय निघून उलटले 3 महिने. कापसाचे दर सुधारण्याचे संकेत, चांगल्या प्रतीच्या कापसाचे दर 7,000वर राहण्याचा अंदाज. धान खरेदी नोंदणीला दिली पुन्हा 15 दिवसांची मुदतवाढ. हजारो शेतकऱ्यांना दिलासा, 15 फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार धान खरेदी. बाजार समितीच्या नोटीसला व्यापाऱ्यांकडून केराची टोपली. उदगीरातील सौद्यामध्ये सोयाबीनला मिळतोय हमी भावापेक्षाही कमी दर. चाळीसगावला कांद्याची आवक रोडावली, भावात पडझड. अवकाळी पाऊस दुष्काळामुळे उत्पन्नाला कात्री, उत्पादकांमध्ये नाराजी. तुरीने ओलांडला 10,000चा टप्पा, शेतकऱ्यांना दिलासा. लोणार तालुक्यात उत्पादन घटल्याने शेतकऱ्यांना काही लाभ होईना.
शेतकऱ्यांसाठी दररोजच्या महत्त्वाच्या बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.